नागपूर महानगरात काम करणाऱ्या कष्टकरी, दुर्बल घटकातल्या लोकांनाही विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. त्यामुळेच मनपाच्या जागेवरील भाडेपट्टा पंजीबद्ध असलेल्या झोपडीधारकांना पट्टे वाटप करून आता स्वतःच्या घराचं त्यांचं स्वप्न साकार करून दाखवू, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नागपुरातल्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन झालं त्यावेळी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते. महानगरात गोरगरिबांना आपल्या घराचं स्वप्न साकार होणं सोपं नसतं. शासनाच्या घरकुल योजनांचा लाभ घेण्यासाठी ज्या ठिकाणी ते राहत आहेत त्या जागेची मालकी म्हणजेच पट्टा त्यांच्या नावावर असणं आवश्यक असतं. या दृष्टीनं नागपूर महानगरपालिकेनं कायद्याच्या चौकटीत हजारो लोकांना पट्टे देऊन त्यांना त्यांचं स्वप्न साकार होण्यास मोलाची मदत केल्याचं ते म्हणाले. सर्वांगीण विकासासाठी नागपूरला देशातील प्रथम क्रमांकाचं शहर म्हणून ओळखलं जावं यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं.